ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर ट्रॉलीचा अपघात. नेवासा तालुक्यातील भेंडा बुद्रुक येथे बसस्टँडच्या समोर व भेंडा येथील चांगुना माता शॉपिंग कॉम्प्लेक्स समोर सायंकाळी साडेपाच वाजता ऊस वाहतूक करणाऱ्या डबल ट्रॉली ट्रॅक्टरची एक ट्रॉली पलटी होऊन त्याखाली दुचाकी दबली गेली. या घटनेत सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नाही. ऊस वाहतूक करणारा ट्रॅक्टर ज्ञानेश्वर कारखान्याकडे जात होता. त्या ट्रॅक्टरच्या पुढच्या ट्रॉलीच्या पुढच्या चाकाचे नट तुटल्याने पुढील चाक निखळले. त्यामुळे ट्रॉली जागेवरच पलटी झाली. अगोदर करकर असा आवाज आल्याने टायर पंक्चर दुकानासमोरील लोक बाजूला पळाली, त्यामुळे वाचली, परंतु वाघडकर यांची दुचाकी ऊस ऊसाखाली दबली गेली. कारखाना परिसर असल्यामुळे या ठिकाणी नेहमी वर्दळ असते. लोकांनी काय झाले हे पाहण्यासाठी मोठी गर्दी केली. त्यामुळे काही वेळासाठी वाहतुकीची कोंडी देखील झाली होती. साखर कारखान्याचा गळीत हंगाम सुरू होऊन एक आठवडा झालेला आहे. यातच ट्रॉली पलटी होण्याच्या दोन घटना घडल्या आहेत. आपण पाहत आहात BJ STAR NEWSसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह नेवासा प्रतिनिधी बाळासाहेब बोधक.